त्याची चव अप्रतिम लागते. मेन म्हणजे हा नाश्ता एकच चमचा तेलामध्येच होतो आणि मी तेवढ्याच तेलामध्ये हे भाजलेले आहे, इथं काही तेल पण टाकलेलं नाही आहे. असं मस्त असं खरपूस भाजलेलं आहे. मी इथे लहान साईज बनवून घेतली, तुम्हाला हवं तर तुम्ही इथे मोठी पण साईज बनवून घेऊ शकता. आता आपण हे काढून घेऊया. आपण असे नाश्त्याला पोहे बनवलेले असतात, ते जर आपले असे शिल्लक राहिलेले असतात तर त्याचं काय करायचं, हे परत आपल्याला दुपारच्या जेवणामध्ये परत घ्यावं लागतात थोडे राहिलेले खायला. आता आपण असं न करता हे शिल्लक राहिलेले पोह्यापासनं एक रेसिपी बनवणार आहोत. आणि बऱ्याच वेळा आपल्याकडनं थोडेसे पोहे जास्त होतातच, किती आपण मापात घेतले तरी पण थोडेसे आपल्याकडनं जास्त होतात. त्यासाठी आपण इथे काही टेन्शन घ्यायचं नाही. शिल्लक राहिलेले तरी पण आपण त्याच्यापासून आता एक छानशी रेसिपी बनवणार आहोत. सगळ्यात आधी काय करायचं आहे, या पोह्यामध्ये आपण सगळं मटेरियल टाकलेलं असतं, कांदा, कोथिंबीर, जिरे वगैरे सर्व टाकलेलं असतं. मिक्सरला फिरून घेणार आहोत, काहीच न टाकता पोहेच ते मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतलेले. आता आपण हे मिक्सरला छान बारीक फिरून घेणार आहोत. इथे तुम्ही बघू शकता आपले मिक्सरला छान फिरून झालेले. इथे मी एक बटाटा असा उकडून घेतलेला आहे. आता आपण हा बटाटा याच्यामध्ये कुस्करून घ्यायचा आहे, उकडलेलाच आहे. इथे आपल्याला काहीच साहित्य आता लागणार नाही आहे, कारण आपण पोह्यामध्ये सर्व साहित्य घातलेलंच आहे. म्हणूनच मी तुम्हाला म्हणते की ही रेसिपी नक्की ट्राय करा. जर तुमचे पोहे शिल्लक राहिले असेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. इथे आपण मिक्सरमधनं हे पोहे काढून घेतलेले, एक बटाटा घेतलेला आहे, तो किसून घ्यायचा. तुम्ही कुस्करून टाकला तरी चालेल, पण किसून टाकल्यामुळे काय होतं, त्याच्यामध्ये छान तो मळल्या जातो. इथे आपला बटाटा पूर्ण किसून झालेला आहे आणि आपण पोहे मिक्सरला फिरवताना त्याच्यामध्ये एकही पाण्याचा थेंब टाकलेला नाही आहे. ह्याच्यामध्ये आपण काहीच टाकत नाही आहे. दोनच चिमूटभर इथे ब्लॅक सॉल्ट टाकून घेत आहे. आणि आता हे छान आपण मिक्स करून घ्यायचे, मळून घ्यायचे. इथे मी फक्त ब्लॅक सॉल्टच टाकून घेतलेले, कारण का इथे काहीच टाकायचं नाही. पोह्यामध्ये आपण जे हवं ते सर्व गोष्ट पोह्यांमध्ये आपण टाकूनच घेतलेले आहे, म्हणून आपल्याला इथे काहीच टाकायची गरज नाही. फक्त आपण बटाटा इथे ॲड केलेला आहे. आता या बटाट्यामध्येच आपल्याला हे छान भिजवून घ्यायचं आहे. बटाटा घातल्यामुळे इथे आपण मीठ घातलेलं आहे की मीठ कमी पडायला नको. इथे तुम्ही बघू शकता छान असा गोळा आपला मळून झालेला आहे. इथे मळताना पण आपण एकही पाण्याचा थेंब न टाकता मळून घेतलेलं आहे.
थोडंसं तेल लावायचं हाताला, मिश्रण उचलायचं त्यातनं. तुम्हाला लहान मोठे ज्याप्रमाणे हवे त्याप्रमाणे इथे हातावर थापून घ्यायचे. हातावर पण असे पटकन थापल्या जातात, ह्याला काहीच वेळ लागत नाही. बघा, हातावर मी इथे थापून घेतलेले. तुम्हाला जर इथे अजून मोठे थापायचे असेल तर तुम्ही अजून मोठे थापू शकता. आता इथे आपण गॅस चालू केलेला आहे, त्याच्यावर तवा ठेवून घेतलेला आहे आणि हातावर आपलं थापून झालेलं आहे. तव्यावर आपण इथे थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आणि ते इथे असं फिरवून घ्यायचं आहे. आता इथे आपण हे सावकाश सोडून घ्यायचे. इथे तुम्ही एका वेळेला 2 सोडले तरी चालेल, किंवा तुम्ही इथे ओला रुमाल करून घ्यायचा कॉटनचा, पळपाटावर थापले तरी पण चालेल. मी इथे लहान साईजमध्ये बनवलेले म्हणून मी इथे हातावरच थापून घेतलेले. तुम्ही इथे बघितलं की मी फक्त पोहेच यूज केलेले, जे आपले शिल्लक राहिलेले तेच, बाकी इथे मी काहीच टाकलेलं नाही आपण ह्याच्यामध्ये. आता आणि याची साईड अशी चेंज करून घ्यायची. तुम्ही बघू शकता मस्त असं छान भाजले गेलेले हे. जेवढे पोहे नाश्त्याला सगळ्यांना आवडतात ना, घरोघरी पोहे बनवले जातात, त्याचप्रमाणे हे तुम्ही शिल्लक राहिलेल्या पोह्यापासून बनवून बघा, खूप म्हणजे खूप टेस्टी लागतो हा नाश्ता. आपण जे एकदाच तेल लावलेलं असतं ना फर्स्ट टाईम तव्याला, त्याच तेलामध्ये इथे आपण हे छान भाजून घ्यायचे खरपूस. परत तेल टाकायची आपल्याला इथे गरज नाही. तुम्ही बघू शकता कलर किती छान आलेला आहे, तेवढेच ते खायला पण खूप टेस्टी लागतात. आणि बऱ्याच वेळा असं होतंच पण की आपण किती 4 जण घरामध्ये, 4 असू द्या, 3 असू द्या, 2 असू द्या, कितीही मापून पोहे घेतले, मोजून घेतले पोहे तरी थोडेसे शिल्लक राहतातच. जर शिल्लक राहिले तर तुम्ही अशी ही रेसिपी बनवून बघा. बघा किती छान मस्त भाजल्या जातात. आणि मी तेवढ्याच तेलामध्ये हे भाजलेले, इथं काही तेल पण टाकलेलं नाही आहे. हे बघा झाले, आता आपण हे काढून घेऊया. तुम्ही बघू शकता इथे कसं मस्त असं खरपूस भाजलेलं आहे. इथे मी पुन्हा तेल टाकून घेतलेलं आहे आणि इथे असे सोडून घ्यायचे. यावेळेला मी इथे 3 करून घेतलेले. आपण 3-3 पण मी म्हटलं ना करू शकता. तेल इथे सोडून घ्यायचं, जास्त नाही सोडायचं, थोडंच सोडायचं. गॅस हा मीडियम ठेवायचा. मीडियम गॅसवरच आपण हे बनवून घ्यायचे. आपण हे चेंज करून घेऊया. वाव, तुम्ही बघू शकता ते मस्त असा कलर आलेला आहे. पण हे तिन्ही छान अशी त्याची साईड चेंज करून घेतलेली. ह्याच कलरवर आपण आता हे सर्व भाजून घेणार आहोत. आणि तुम्ही आता जर तुमचे पोहे शिल्लक राहिले तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आणि मेन म्हणजे याला काही साहित्य लागत नाही आणि पटकन होणारी ही रेसिपी आहे. एकच चमचा तेलामध्येच होतो.
ह्याच्यामध्ये जो आपण बटाटा घातलेला आहे ना, त्याची चव अप्रतिम लागते. आता हे झाले, तर मी पुढचेही सर्व असेच बनवून घेणार आहे. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल ना, नक्की ट्राय करा. चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींनाही शेअर करा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही ही माझी रेसिपी बघितली त्यासाठी तुमची खूप मनापासून धन्यवाद. आणि अशा छान छान रेसिपी घेऊन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत तुम्ही अशी रेसिपी बनवून बघा, अतिशय टेस्टी अशी ही रेसिपी आहे. अशीच एखादी छान रेसिपी घेऊन आपण पुन्हा भेटू. तोपर्यंत बाय.